नमस्कार. आज आपण एका अम, फारच रंजक गोष्टीचा शोध घेणार आहोत. आपला मेंदू, तो आपल्याला जग कसं दाखवतो आणि आपली मतं म्हणजे नक्की कशी तयार होतात. आपल्याकडे एक छान पुस्तक आहे, Your Brain Is Playing Tricks on You. त्यातले काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघूया. या माहितीच्या आधारे आपण जरा समजून घेऊ की जग जसं आहे तसं आपल्याला दिसतं का, की आपला मेंदू काही, काय म्हणतात त्याला, क्लुप्त्या वापरून आपल्याला गोष्टी दाखवतो. चला बघूया काय काय करामती करतो हा मेंदू.
खरं आहे. आपल्याला वाटतं की आपण सरळ सरळ डोळ्यांनी पाहतो, पण खरा जादूगार तर आपला मेंदू आहे. तो काय करतो, बाहेरून येणारी माहिती घेतो, निवडतो, कधीकधी बदलतो सुद्धा आणि मग आपल्यासाठी एक मानसिक चित्र तयार करतो. हे काही असं थेट प्रक्षेपण नाहीये.
हो ना. आणि याचबद्दल पुस्तकात एक मुद्दा आहे की आपण जे पाहतो त्यावर किती विश्वास ठेवायचा. उदाहरणार्थ तो इंटरनेटवर एक ड्रेस खूप गाजला होता, आठवतंय?
हो हो तोच.
जो काहींना पांढरा सोनेरी दिसला आणि काहींना निळा काळा.
अगदी अगदी बरोबर. The dress हे तर एकदम उत्तम उदाहरण आहे. इथे गंमत अशी आहे की मेंदूच्या दृष्टीने ना दोन्ही गट बरोबर होते.
अच्छा, कसं काय?
कारण असं आहे की तिथे प्रकाशाबद्दलची माहिती अपुरी होती. मग मेंदू काय करतो, रिकाम्या जागा भरतो आणि जी माहिती आहे त्यानुसार दोन वेगवेगळे निष्कर्ष काढतो. यावरून कळतं की वास्तव किती व्यक्तिनिष्ठ असू शकतं.
म्हणजे प्रत्येकाचं वास्तव वेगळं. वा. आणि हे फक्त दिसण्याबद्दल नाहीये, तर आपल्या आठवणी. आपल्याला काय वाटतं की आठवणी म्हणजे भूतकाळ जसाच्या तसा रेकॉर्ड झालाय. पण पुस्तकात म्हटलंय की आठवणी ह्या प्रत्येक वेळी, म्हणजे जेव्हा आपण आठवतो तेव्हा त्या नव्याने लिहिल्या जातात. हे खरं आहे का? धक्कादायक आहे हे.
अगदी अगदी बरोबर. एलिझाबेथ लॉफ्टस म्हणून आहेत, त्यांच्या प्रयोगांचा उल्लेख आहे यात. त्यांनी काय केलं, एका अपघाताचं वर्णन ऐकवलं लोकांना आणि मग प्रश्न विचारले. फक्त एक शब्द बदलला, हिट ऐवजी स्मॅश्ड वापरला, तर लोकांना असं आठवलं की गाडीच्या काचा फुटल्या होत्या.
अरे, जरी तसं घडलं नव्हतं तरी?
हो, जरी तसं घडलं नव्हतं. याला मिसइन्फॉर्मेशन इफेक्ट म्हणतात. म्हणजे बघा, आठवणी किती सहज बदलता येतात.
म्हणजे आपल्या आठवणींवर सुद्धा आपण पूर्णपणे अवलंबून नाही राहू शकत. बापरे. आणि यात भर म्हणून मेंदू विचार करायला काही सोपे मार्ग वापरतो, म्हणजे शॉर्टकट्स.
हो, त्यांना ह्युरिस्टिक्स म्हणतात.
ह्युरिस्टिक्स, पटकन निर्णय घेण्यासाठीचे मानसिक नियम. पण त्याने मग चुका होतात, बरोबर?
अगदी, ज्याला कॉग्निटिव्ह बायसेस म्हणतात.
Cognitive biases.
याचंच एक उदाहरण म्हणजे चॉईस ब्लाइंडनेस. ऐकले?
नाही, काय येते?
एका प्रयोगात लोकांना दोन प्रकारचे जॅम दिले. चाखून आवडलेला निवडायला सांगितला.
हं.
नंतर त्यांना नकळतपणे तोच जॅम दिला जो त्यांना आवडत नव्हता आणि विचारलं, हाच का निवडला, क्या आवडलं यात?
मग?
आश्चर्य म्हणजे बहुतेक लोकांनी त्या न आवडलेल्या जॅमचं समर्थन केलं. जणू काही तोच त्यांना आवडला होता. त्यांना कळलंच नाही की जॅम बदललाय.
कमाल आहे. म्हणजे आपण आपल्या निवडींबद्दल किती अनभिज्ञ असू शकतो, पण हे फक्त जॅमसारख्या छोट्या निवडींबद्दल आहे की मोठ्या निर्णयांवरही असा परिणाम होतो? म्हणजे लोक स्वतःच्या क्षमतेबद्दल किती अचूक अंदाज लावू शकतात?
बरोबर. इथेच येतो dunning Kruger effect.
Dunning Kruger effect, ऐकलं हे नाव.
याची सुरुवात एका गमतीशीर गोष्टीने झाली. मॅकआर्थर व्हीलर नावाचा एक बँक लुटारू होता. त्याला काय वाटलं की लिंबाचा रस चेहऱ्यावर लावला ना की तो सीसीटीव्ही कॅमेरा दिसणार नाही, अदृश्य शाईसारखा.
काय सांगताय? मग काय झालं?
अर्थात तो लगेच पकडला गेला. हा परिणाम हेच सांगतो की ज्यांना एखाद्या विषयात खूप कमी ज्ञान असतं, तेच लोक स्वतःच्या ज्ञानाबद्दल आणि क्षमतेबद्दल फाजील आत्मविश्वास बाळगतात.
अच्छा.
त्यांना कळतच नाही की त्यांना किती कमी माहिती आहे. याउलट जे तज्ज्ञ असतात त्यांना त्यांच्या मर्यादांची जाणीव असते.
हे तर अगदी उलट आहे आपल्या समजुतीच्या. आणि शेवटी परिस्थितीचा आपल्या वागण्यावर किती प्रभाव असतो हे सुद्धा यात मांडलंय. म्हणजे आपलं वागणं फक्त आपल्या स्वभावावर अवलंबून नसतं.
अगदी. गुड सॅमरिटन नावाचा एक खूप प्रसिद्ध प्रयोग आहे. यात काय होतं, धर्मशास्त्राच्या विद्यार्थ्यांना एका गरजू व्यक्तीला मदत करण्याची संधी होती. एक नैतिक आव्हान होतं.
हम्म.
पण ज्या विद्यार्थ्यांना व्याख्यानाला पोचायला उशीर होत होता, म्हणजे त्यांच्यावर वेळेचा दबाव होता, त्यांनी त्या गरजू व्यक्तीकडे सरळ सरळ दुर्लक्ष केलं.
अरे देवा, म्हणजे त्यांची नैतिकता किंवा मूल्य ती बाजूला राहिली.
हो, परिस्थितीचा प्रभाव जास्त ठरला, वेळ महत्वाची ठरली.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? आपला मेंदू तो एक अफाट शक्तिशाली यंत्रणा आहे, पण तो चुका करतो.
बरोबर.
तो वास्तव सोपं करण्यासाठी शॉर्टकट घेतो, कथा रचतो, अगदी आपल्या आठवणीही बदलू शकतो.
महत्वाचं हे आहे की आपली जगाबद्दलची समज ही काही अशी स्थिर गोष्ट नाहीये. ती सतत तयार होत असते. आपल्या मेंदूच्या सवयी, त्याचे शॉर्टकट्स आणि बाहेरची परिस्थिती ह्या दोन्हीमुळे ती घडत असते. आपण जग जसं आहे तसं नाही पाहत, तर आपण जसे आहोत तसं पाहतो, असं म्हणता येईल.
खरंय. आजच्या या चर्चेनंतर एक प्रश्न नक्कीच मनात येतो. जर आपला मेंदूच आपल्याला अशा प्रकारे गोष्टी वेगळ्या पद्धतीने दाखवू शकतो, तर आपण जी मतं आणि विश्वास अगदी घट्ट धरून ठेवतो, त्यांची परत एकदा पडताळणी करण्याची, त्यांची चिकित्सा करण्याची किती गरज आहे?